Punakha झोंग बघून झाल्यानंतर आमची गाडी एका ओसाड जागी उभी राहिली. गाईडने आम्हाला पाठोपाठ येण्याची खूण केली. मातीच्या रस्त्यावरून आम्ही चालत निघालो. नमस्कार, मी Dhanraj Kharatmal.
तर आता निघालोय सस्पेन्शन ब्रिजकडं. भूतानमधलं प्रसिद्ध ठिकाण सस्पेन्शन ब्रिज. इथल्या निवडुंगाला अशी छानशी पिवळी फुलं येतात. फारच सुंदर दृश्य दिसतं.
शेजारी नदी खळाळून वाहत होती. त्या नदीवरच हा सस्पेन्शन ब्रिज बांधलेला दिसून येत होता. लांबून पाहताना नदीवर एखादी जाड दोरी बांधली असावी आणि त्यावरून लोक चालत असावेत असा भास होत होता. हिमालयीन पर्वतरांगाच्या कुशीत असणारा हा ब्रिज नदीच्या अलाड पल्याड राहणाऱ्या लोकांसाठी बांधण्यात आलाय. ब्रिजकडे जाण्यासाठी
थोडं असं दगडधोंड्यातून जावं लागतं सस्पेन्शन ब्रिजपर्यंत जायला. माझ्या बाजूला तारेचं कुंपण आहे, तर फारच सुंदर.
ब्रिजकडे जाताना आपणास वाऱ्याचं आणि नदीच्या प्रवाहाचं एक वेगळंच निसर्ग संगीत कानावर पडायला लागतं. मोछू आणि पोछू नदीवर हा सस्पेन्शन ब्रिज बांधण्यात आलाय. नद्या ओलांडण्यासाठी असे झुलते पूल संपूर्ण भूतानमध्ये बांधले आहेत. भूतानमधील सर्वात लांब झुलता पूल असं याचं वर्णन केलं जातं. पर्यटकांच्या वजनानं पूल आता बऱ्यापैकी झुलायला लागलाय. टोपी उडून जाऊ नये म्हणून मी दोरी घट्ट केली आहे. खळाळत्या नदीच्या प्रवाहावरून जाताना एक वेगळीच मजा येते. निसर्गरम्य असे दृश्य माझ्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी मला कसरत करावी लागत होती. या पुलावरून जाताना आपणास वाऱ्याचा वेग जाणवायला लागतो. हा झुलता पूल लोखंडी वायर आणि लोखंडी पट्ट्यांपासून बनवण्यात आलाय. पुनाखा झोंगच्या मागे हा पूल असून याची लांबी सुमारे 180 मीटर आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला रंगबेरंगी पताका फडफडतात. खरं तर हा झुलता पूल ओलांडणं अत्यंत रोमहर्षक आहे. पुलाच्या मध्यभागावर आल्यानंतर आता वाऱ्याचा वेग प्रचंड वाढलाय.
नदीच्या मध्यभागी आलोय. हे पहा, माझ्या पाठीमागे तुम्ही नदी पाहू शकता. फार सुंदर दृश्य आहे. म्हणजे खूपच छान.
अनेक वेळा हा पूल लोकांना सामावून घेऊन जोरदार वाऱ्यानं डोलत राहतो. हा पूल जरी हलत डुलत असला तरी तो पूर्णपणे सुरक्षित आहे. पुनाखा शहर आणि पुनाखा झोंग यांना हा पूल जोडतो. स्थानिक लोक नदी ओलांडण्यासाठी याचा वापर करतात. या पुलावर सकाळी आणि उशिरा सायंकाळी गर्दी कमी असते. त्यावेळी आपण या ठिकाणी उत्तम निसर्ग छायाचित्रण करू शकतो. वारा अजूनही दणाणत होता. चालणाऱ्याची दमछाक होत होती. निसर्ग आपलं रूप क्षणाक्षणाला बदलत होता. वाऱ्याचा वेग वाढलाय. सेल्फी स्टिकही थरथरायला लागले. पण एक अनोखा अनुभव आम्हाला मिळत होता. नदीच्या दोन्ही बाजूचे डोंगर या पुलामुळं जवळ आले होते. मी तोल सांभाळत छायाचित्रण करत होतो.
Suspension bridge. हा नदीच्या बाजूने जाणारा रस्ता.
वेगानं वाहणारे वारे, खळाळून वाहणारी नदी, वातावरणात वाढत जाणारा अंगाला झोंबणारा गारवा, या सर्वांची अनुभूती घेत आम्ही नदीच्या पलीकडच्या टोकाजवळ येऊन पोहोचलो. काही वेळ नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर उभं राहून आम्ही फोटो सेशन केलं आणि आता निघालोय परतीच्या प्रवासाला.
तर आता मी परत निघालो आहे सस्पेन्शन ब्रिजवरून पलीकडे जायला.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत.